नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकावर तिसरी किंवा शेवटची फवारणी घेत असताना नेमके किती दिवसानंतर आपल्याला फवारणी घेणे आवश्यक आहे, सोबतच शेतकरी मित्रांनो या फवारणीमध्ये आपल्याला कोणकोणत्या औषधाचा वापर करायचा आहे जेणेकरून 100% अळीवर त्या ठिकाणी नियंत्रण होणारच आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकाचे दाण्याचे वजन आणि आकार हे कशा प्रकारे वाढवण्यासाठी आपल्याला कोणकोणती उपाययोजना या फवारणीमध्ये करणे गरजेचे आहे याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीन पीक हे बऱ्यापैकी फुलरावस्था किंवा शेंगावस्थेमध्ये आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकावर तिसरी किंवा शेवटची फवारणी घेत असताना आपले सोयाबीन पीक हे पेरणीपासून 65 ते 70 दिवसाचे झाल्यानंतर आपण या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी नक्कीच करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकामध्ये 70% शेंगावस्था झाल्यानंतर सुद्धा या फवारणीचे नियोजन आपण त्या ठिकाणी नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन पिकामध्ये शेंग पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालेला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तर या अळीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला चांगल्या दर्जाचे कीटकनाशक या फवारणीमध्ये वापर करणे गरजेचे आहे. वापर करत असताना आपण सिजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा वापर त्या ठिकाणी करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला क्लोरोन्थ्रिनिफोल आणि लॅम्बडा सायलोथ्रिन हे दोन प्रकारचे घटक आपल्याला या सिजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण 8 ते 10 मिली हे प्रमाण घेऊन आपल्या सोयाबीन पिकामध्ये फवारणी नक्कीच करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण FMC कंपनीचे कोराजन यासुद्धा कीटकनाशकाचा वापर आपल्या सोयाबीन पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये करू शकता. याच्यामध्ये घटक जर पाहिला तर आपल्याला क्लोरोन्थ्रिनिफोल हा घटक प्रामुख्याने FMC कंपनीच्या कोराजन या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 6 मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला सोयाबीन पिकामध्ये वापर त्या ठिकाणी करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, हे दोन प्रभावी कीटकनाशक आहे. या कीटकनाशकामुळे आपल्या सोयाबीन पिकामध्ये दीर्घकाळ अळीचे नियंत्रण करण्यासाठी रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सोयाबीन पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये सोयाबीन पिकाच्या दाण्याचे वजन आणि आकार त्या ठिकाणी वाढवण्यासाठी जास्तीत जास्त पालाश हे अन्नद्रव्य असलेलं विद्राव्य खत त्या ठिकाणी फवारणी करणे गरजेचे आहे. त्यामध्ये वापर करत असताना आपण 05234 किंवा 0050 हे दोनपैकी कोणत्याही एकाच विद्राव्य खताचा 100 ग्रॅम 15 लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच विद्राव्य खताचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये तिसरी किंवा शेवटची फवारणी घेत असताना हे जर दोन घटक वापरले तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट या फवारणीचा आपल्या सोयाबीन पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.